जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालकसाठी एक नवीन अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. तर पहा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती बावीस तेवीस विविध कारणांनी गैरहजर असलेल्या उमेदवारांना शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी शेवटची संधी देण्याबाबत. बघा काय म्हटलेलं आहे, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती बावीस तेवीसची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मैदानावर एकोणावीस सात दोन हजार चोवीस रोजीपासून सुरू करण्यात आली आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया दहा आठ दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. दिनांक एकोणावीस सात दोन हजार चोवीस ते नऊ आठ दोन हजार चोवीस या कालावधीत जे पुरुष उमेदवार वैद्यकीय अतिवृष्टी, इतर ठिकाणी परीक्षा इत्यादी कारणास्तव गैरहजर राहिले आहेत राहतील अशा सर्व पुरुष उमेदवारांना दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी शेवटची संधी देण्यात येत आहे. तसेच यापूर्वी गैरहजर असलेल्या ज्या उमेदवारांनी एक संधी मिळवण्याची विनंती केली आहे अशा उमेदवारांना देखील दहा आठ दोन हजार चोवीस रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी उपस्थित राहण्याबाबत सूचित करण्यात येत आहे. त्यानंतर कोणत्याही उमेदवाराची विनंती विचारात घेतली जाणार नाही. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, चालक परवाना, पॅन कार्ड घेऊन वेळेत उपस्थित राहावे. या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाईक शूज वापरता येणार नाही. सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे. तर बघा, दहा आठ दोन हजार चोवीसला तुम्हाला एक संधी दिलेली आहे आणि ही शेवटची संधी असणार आहे. तर ज्यांचंही ग्राउंड मिस झालेलं आहे त्यांनी दहा आठ दोन हजार चोवीसला वेळेवर पोहोचायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.